सावरकरांना हा राहुल गांधी भगोडा म्हणाला, यांच्या मांडीला मांडी लावून हे बसले. हे काय? हे गद्दार आम्ही आहेत का ते आहेत? गद्दार ते आहेत.
शिवसेना एकच राहणार आहे, ती म्हणजे बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांची शिवसेना राहणार आहे.
आता शिंदे साहेबांची आता हे असं झालं की रात्री दोन वाजता जरी गेले तरी आमदारांची गाडी आत असते. त्यांचे मांडलेले मुद्दे ते समजून घेतात आणि त्याच्यावर लगेच क्रिया करतात.
तर इथे विकास कामं एवढीच झाली आहेत, संडासाला टाईल्स लावायच्या, पायवाटांना लाद्या लावायचा.
दक्षिण मध्य मुंबई म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. मात्र यावेळी शिवसे दोन जुने शिवसैनिकच आपसापसामध्ये लढाई करताना बघायला मिळत आहेत. एकीकडं शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे उभे आहेत, तर दुसरीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Anil Desai यांची दोघांमध्ये प्रतिस्पर्धा बघायला मिळते. माझ्यासोबत काही शिवसैनिक आहेत. शिवसेना भवनपासून अगदी पाचशे मीटर अंतरावरती मी उभा आहे. मला एक सांगा, त्याच शिवसेना भवनमधून आरोप होतोय की शिव शिवसेनेच्या शिंदे गटाने गद्दारी केली.
आम्ही काय गद्दारी केली? ह्यांनीच गद्दारी केली. ह्या शिवाजी पार्कामध्ये सावरकरांचं स्मारक आहे, बाळासाहेबांचं स्मारक आहे. ह्यांनी काय केलं आहे, ह्या राहुल गांधींना इथे येऊन नतमस्तक व्हायला लावलं. जे सावरकरांना हा राहुल गांधी भगोडा म्हणाला, ह्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसले. हे काय? हे गद्दार आम्ही आहेत का ते आहेत? गद्दार ते आहेत. आम्हाला जास्त काय बोलायचं नाही. आम्ही इथे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो आणि आमचा उमेदवार हा बहुमताने निवडून येणार आहे.
शिवसेना दोन म्हणताच येणार नाही, फक्त मला वाटते मोजून दहा ते पंधरा दिवस राहिलेले आहे. शिवसेना एकच राहणार आहे, ती म्हणजे बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांची शिवसेना राहणार आहे. हे जो फिरतात आहे हे पैशाच्या जीवावरती राहिलेत आणि मस्तीचा म्हणजे जी काही आपली सत्ता आहे त्याच्या मस्तीवरती उभे राहिलेत, त्यांना जनताच त्यांचा कौल वीस तारखेला दाखवणार आहे. चार जूनला तुम्ही बघा या विभागात जल्लोष असणार, यांचा नामोनिशान नसणार. हे सैनिक कुठले सैनिक होते, कोण ओळखत होता यांना या विभागात? कुठल्या त्या कोपऱ्यात राहत होते ना, ओळखत होता का त्यांना? सैनिकांना सैनिकांचा नेता म्हणून निवडला कोणी? हे आमच्यासारख्या सैनिकांनीच ना लोकांना ओळख करून दिली, आपला उमेदवार आपला उमेदवार. आता आम्ही उलटा सांगतो, याला पाडायचं, आम्हाला पाडायचं, आणि लोक पाडणार त्यांना.
ज्यांनी राम मंदिर बांधलं, जी जबाबदारी आपल्यावर होती, नरेंद्र मोदींनी आपण त्यांना त्यांनी आपल्याला जे सांगितलं होतं की राम मंदिर बांधलं, ज्यांनी राम मंदिर राम मंदिर बांधलं आपण त्यांचे आभार मानला पाहिजे. दुसरं, जे रामाला घेऊन कोर्टात गेले त्यांच्या बाजूनी विरोधी पक्ष जातोय, हे हे कसं काय योग्य आहे? रामा ज्या देशामध्ये रामाचा जन्म झाला, ज्यांनी राम मंदिर बांधलं त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, त्यांच्या विचाराबरोबर आम्ही आहोत. या देशाला प्रगतीपथावर नेणारा नेणारा पक्ष बी जे पी, शिवसेना, आम्ही त्यांच्याबरोबर बाळासाहेबांचे विचार घेऊन जो पुढे जात आहे आम्ही त्यांच्याबरोबर. राहुल शेवाळेंनी जे राहुल शेवाळे आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी गेल्या ज्या काही महिन्यामध्ये काम केलं, खास करून जे मच्छीमार बांधवांसाठी जो काम केला त्यासाठी ह्या मुंबईकर मधले मच्छीमार बांधव आणि इकडची जनता त्यांचे ऋणी आहेत, त्यांचे आभारी आहेत.
मला का हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे काय हाच प्रश्न मिळत नाही. उद्या हिंदुत्व म्हणजे काय आहे?
उद्धव साहेबांनी सांगितलं, हृदयात राम आहे आमच्या, हाताला काम देतो तो हिंदुत्व. आज मला सांगा, राम जन्मभूमीचा राम मंदिर काढला, त्या मंदिरासाठी मोठा योगदान कोणाचा होता, कोणाचा ताकद होती इथे मला सांगा? बाळासाहेबांमुळे तो मंदिर झाला असं आम्ही म्हणतो. हे बाकीचे सगळे शोभेचे हत्ती होते भाजपचे नेते.
आज माझं वय पंच्याहत्तर वर्ष आहे. शिवसेनेला मी पहिल्यापासून ओळखतो. आता गद्दारी वगैरे झाली नाही, योग्य तो निर्णय शिंदेंनी घेतलेला आहे आणि योग्य ती शिवसेना आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे नेतोय, हे महत्वाचं आहे.
बरोबर.
बाळा बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ही खऱ्या अर्थाने तुम्हाला शिंदे सेनेमध्ये का वाटते?
कारण बाळासाहेबांचे विचार आहेत ते आम्ही पुढे नेतोय, समजलं की नाही?
बाळासाहेब
आम्ही काय कोणाच्या मागे गेलो नाही. आम्ही का वेगळं झालो? कारण आम्हाला बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच आपला हिंदू समाज एकत्र करून पुढे सगळ्यांना न्यायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही हे झगडा करून आम्ही वेगळं झालो. बाकी आमचं काय तसं आम्ही फुटलो बिटलो काही नाही, विचार फक्त बदलले आमचे, बाकी काय नाही. जुने विचार ते तेच तेच आणि ते यांच्याकडे जायला लागले, काँग्रेसवाल्यांकडे जायला लागले, ते आम्हाला काय पटलं नाही.
आता तुम्ही जुने शिवसैनिक दिसताय, काय फरक तुम्हाला वाटतोय तेव्हाची शिवसेना आताची शिवसेना, दोन शिवसेना झालेल्या?
तेव्हाची शिवसेना सर्व निष्ठावंतांची होती. आता जे झाले आहेत ते सर्व गद्दार आहेत. ते गद्दारांचीच ते, ते गद्दार होते तेवढेच तिकडे गेलेले आणि निष्ठावंत इथे राहिलेले. आता तिथे पैसा आणि निष्ठा असे दोन भाग झालेले आहेत.
मनसे सुद्धा जी आहे ही शिवसेनेसोबत बघायला मिळते. एकेकाळी याच परिसरामध्ये तुमचे ते कट्टर प्रतिस्पर्धी होते, कसा नेमका याचा प्रभाव बघायला मिळतो?
प्रभाव काय, प्रभाव काय आहेच नाही त्याच्या त्या हिशोबाने. कसं आहे, मनसे म्हणा, रा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा आणि शिवसेना म्हणा आणि आर पी आय, हे सगळे एकत्रित पक्ष मिळून आमची ताकद आता वाढलेली आहे. त्यामुळे स्पर्धा ही होऊच शकत नाही यांच्याशी. आणि आता चांगली ताकद आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगलं यश आम्हाला प्राप्त होईल एवढंच सांगतो.
हिंदुत्वापासून तुम्ही दुरावले असंच म्हणतायत, त्यामुळेच त्याच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज ठाकरे, भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र आले.
हिंदुत्व हा मूळ मुद्दा बोलला तर बा- माननीय हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांचाच आहे. त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी तो पुढे नेला. आणि हिंदुत्व बोललं की उद्धव साहेबांचं म्हणजे लोकांना हाताला का काम देणं आणि हृदयात राम असा त्यांचं उद्धव साहेबांचं हिंदुत्व आहे. हिंदुत्वापासून आम्ही कधी दूर होणारच नाही आणि शक्यच नाही या गोष्टी.
बघा, जेव्हा समोरच्यांकडे विषय नसतील ना तेव्हा हे गद्दारीचे विषय असतात आणि सामान्य पब्लिकांना पूर्ण माहिती आहे, त्यांना पूर्ण माहिती आहे की विकास कोण करते आणि गद्दारी कोण करते. गद्दारी तुम्ही केलेली आहे, तुम्ही काँग्रेसबरोबर गेलेत. बाळासाहेबांची भाषण आहे का? माझ्या शिवसेनेची मी काँग्रेस होऊ देणार नाही आणि तुम्ही शिवसेनेची काँग्रेस केली म्हणजे तुम्ही गद्दारी केली. आणि आम्ही बाळासाहेबांना पुढे नेतोय कारण आम्ही हिंदुत्वाचे विचार पुढे नेतोय, बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय आणि बाळासाहेबांबरोबर आम्ही चाललोय. कारण बाळासाहेब वरूनही बघत असतील तर आम्हाला बोलत असतील, शब्बास माझ्या वाघानू, तुम्ही माझे विचार पुढे नेतात, हिंदुत्वाचे विचार पुढे नेतात. ह्यांच्याबरोबर बाळासाहेब नसणार हे एकशे दहा टक्के आहेत.
काय सांग?
सर्वप्रथम एकच विचारायचं, आज हे कुठच्या गोष्टीवर पाठिंबा देत आहेत? आज हे बोलतात दोन हजार चौदाला यांनी पहिली घोषणा केली की सुरुवातीला घोषणा केली की दरवर्षी दोन कोटी रो नोकऱ्या काढणार. आज जवळपास दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीस आलं आहे, दहा वर्ष झाली. दहा वर्षात वीस कोटी नोकऱ्या पाहिजे होत्या. आज वीस कोटीच्या ऐवजी यांनी दोन कोटी दाखवाव्यात फक्त, आम्ही काही ह्यांना हरू. पण आज तशीही गोष्ट नाही. आज उलटा बेरोजगारीचा टक्का ब्याऐंशी टक्के झालाय. हे म्हणतात मोदी मोदी म्हणतात की मी देशात ऐंशी ऐंशी कोटी लोकांना फ्री मो मोफत राशन देतो. अशाने देश अधोगतीकडे चाललाय. अशाने देश कधी विकासाकडे वाटचाल करणार नाही. ह्यांना लोकांना बसून खायची सवय, त्यापेक्षा लोकांना तुम्ही कामधंदे द्या. त्या कामधंदे देण्याच्या पाठी यांचं अजिबात लक्ष नाही.
पूर्वी प्रसंग सांगतो, उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते, आपले आमदार दोन तीन किलोमीटर गाडी लांब लावून त्यांना भेट घ्यायसाठी असेल तर गेटवर बाबा उद्धव साहेब आहेत, आतून फोन यायचा, अर्ध्या तासानंतर रिप्लाय यायचा की उद्धव साहेब बिझी आहेत, आणि तोच आमदार त्या गेटवरनं परत जायचा. त्यामुळे त्या ठिकाणी ती कामं होत नसत. आता शिंदे साहेबांची आता हे असं झालं की रात्री दोन वाजता जरी गेले तरी आमदारांची गाडी आत असते. त्यांचे मांडलेले मुद्दे ते समजून घेतात आणि त्याच्यावर लगेच क्रिया करतात. त्या क्रियेसाठी दोन चार महिने थांबत नाही. त्यामुळे विकास हा वाढत चाललेला आहे. या परिसरात तुम्ही बघाल तर निधी पण वाढत चाललेला आहे आणि निधी पूर्वी अपुरा पडत होता, आता निधी पुरेपूर मिळतोय. त्यामुळे विकासाचे मुद्दे जे तुम्ही बघता, दादर, प्रभादेवी, माहीम ह्या परिसरात सगळे जे मुद्दे रखडलेले होते ते मार्गी लागले.
का आतापर्यंत इथे विकास कामं एवढीच झाली आहेत. संडासाला टाईल्स लावायच्या, पायवाटांना लाद्या लावायचा. असा आमदार ह्या विभागातला आमदार आणि खासदार गेली दोन टर्म इथे निवडून, त्याच्या अगोदर आमदार होता, त्यांनी सांगावं आम्हाला की विभागामध्ये कुठला भरीव काम केला. एका आतापर्यंत जेवढ्या स्कीम झाल्यात सगळ्या अर्धवट आहेत, लोकांना अडवलं आणि त्यांनी तर तुम्हाला सांगतो कहर केलाय त्या साई सुंदरमध्ये. किती अनधिकृत झोपड्यांच्या जा जागा मिळवणं त्याची लिस्ट पाहिजे तर उद्या सविस्तर आम्ही तुम्हाला लिस्ट देतो. किती बिल्डरला अक्षरशः ब्लॅकमेलिंग करून तिथे गरिबांना खोल्या द्यायच्या आहेत, त्या खोल्या अजून तशा ठेवल्या. सूर्योदय क्रीडा मंडळ बघाल तिथे अजून त्यांचा अर्धवट ठेवला. आमची वा स्वतः ज्या विभागात आमदार राहतो त्या वर्गा त्या रहिवाशांना अठरा ते सतरा वर्षे ते अठरा वर्षे वनवास भोगतात. कोण नालासोपारा, कोण बदलापूर, कोण चेंबूर, कोण इथे आतापर्यंत भाडं. जो स्वतःच्या चाळीचा विकास करत करू शकत नाही तो विभागाचा विकास काय करणार?
दहा वर्षात एक बॉम्बस्फोट नाही, हा बॉम्बस्फोट नाही, कुठच्या काहीच म्हणजे काही पुढे काही लफडी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, आतंकवादी हल्ले नाही. हा दहा वर्षात हे झालं. हेच काँग्रेसचं सरकार तर काय झालेलं, बॉम्बस्फोट झाल्या, रेल्वेत बॉम्बस्फोट झाले, काय काय होत होतं.
पण उद्धव ठाकरेंनी कोविड काळात चांगली कामगिरी केली असं
कोण बोललं? अरे घोटाळे पण केले ना, खिचडी घोटाळा झाला, पीपी किट घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह.
घरात बसून भरपूर कामं केली त्यांनी.
मी तुम्हाला दिसतोय, तुम्ही मला दिसतो, बोलू शकत नाही. हे नाही काय काय.
अरे काय बोलायचं, लोक, अहो जनता सुज्ञ आहे. आता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय ही जनता गप्प बसणार नाही, हाच माझा अजेंडा. तुम्ही दहा वेळा मला विचारलं तर मी तुम्हाला दहा वेळा हे बोलेन.
हा तो चैत्यभूमी आंबेडकरांचा जो काय स्मारक होणार आहे, गेले कित्येक वर्ष नुसतं काम चालू आहे, काम चालू आहे, तो पूर्ण कधी होणार? हे सगळे पाठपुरावा आम्हाला या विज्ञान आमचं आत्ताचे विद्यमान खासदार होणार आहे, अतिशय अभ्यासवृत्ती आहे, कमी बोलणारे आहेत पण काम जास्त करणारे आहेत.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या प्रतिस्पर्ध्यांचं असं म्हणणं आहे की ज्या शिवाजी पार्कांवर ज्या शिवाजी पार्कावरून शिवाजी शिवतीर्थावरून बाळासाहेबांची डरकाळी फोडायला जायची, तिथंच आता मांडीला मांडी लावून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे.
का त्यांच्यामध्ये कोण नाहीत का? त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, बाकीचे त्यांनी डमी ठेवलेले आहेत, सगळे ठेवलेले आहेत, ते पण त्यांच्या मांडीला मांडी लावूनच बसतात आहे ना. त्यांनी आरोप करताना स्वतःवरती पण विचार करावा. आज त्यांच्याकडे जेवढ्या इथे पार्ट्या आहेत तेवढ्या तिथे पार्ट्या आहेत, वेगळं काय आहे? काँग्रेस सुद्धा फोडली आहे, राष्ट्रवादी सुद्धा फोडली आहे, मग ते सुद्धा मांडीला मांडी लावून बस. आतापर्यंत बोलत होते फडणवीस साहेब बोलत होते आमच्याशी कधीच होणार नाही, कधीच होणार नाही, ह्याला घेणार नाही, घेणार नाही, त्यालाच मांडीचा मांडी लावून बसले. पंतप्रधान आल्यानंतर बोलले सत्तर हजार कोटी करणाऱ्याला आम्ही जेलमध्ये चक्की पिसायला लावणार, चक्की पिसायला, त्याला का आरती ओवाळतात आहे का त्याची? असे कितीतरी आमच्याकडे उदाहरण.